नमस्कार मंडळी, आज आपण बनवतोय मस्त खमंग आणि चविष्ट अशी आलू मसाला पुरी. अशा ह्या पुऱ्या गरम गरम खायला खूप छान लागतात. मुलांच्या टिफिनमध्ये पण द्यायला एक चांगला पर्याय आहे. दह्यासोबत पटकन सर्व करता येतात, करायला खूप सोपे आहे, सॉससोबत पण खूप छान लागतात. चला तर रेसिपी पाहूया. आलू मसाला पुरी करण्यासाठी येथे एक मोठ्या आकाराचा बटाटा मी कुकरमध्ये उकडून घेतलेला आहे. बटाटा उकडताना त्यामध्ये पाणी घालायचं नाही. उकडलेल्या बटाट्याचं आपल्याला साल काढून घ्यायचं आहे. आता उकडलेल्या बटाट्याचं साल काढून घेतलेलं आहे. किसणीने आपण हा बटाटा किसून घेणार आहोत. तर अशा पद्धतीने आपल्याला बटाटा किसूनच घ्यायचा आहे. जर तुम्ही पाणी घालून बटाटा शिजवत असाल तर पुऱ्या अतिशय तेलकट होतात, त्यामुळे आपल्याला पाणी न घालताच उकडून घ्यायचा आहे. आता काही हिरव्या मिरच्या, थोडीशी कढीपत्त्याची पाने धुवून घेतली, अद्रक घेतलं आणि लसणाच्या काही पाकळ्या घेतलेल्या आहेत. चवीनुसार हे सगळं साहित्य आपल्याला वापरायचं आहे. मिक्सरमध्ये याची चांगली आपल्याला फाईन अशी पेस्ट तयार करून घ्यायची आहे. ही पेस्ट आपण या बटाट्यामध्ये घालून घेऊयात. अशा पद्धतीने पेस्ट आपण बनवली तर आपल्या पुऱ्या मस्त चविष्ट होतात. आता यामध्ये आपण अर्धा चमचा गरम मसाला घालून घेऊयात. हवं तर तुम्ही धनजिऱ्याची पूड पण घालू शकता. चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. अर्धा चमचा मीठ वापरलेला आहे. थोडासा हिंग पण मी येथे घातलेला आहे. आता अर्धा चमचा मी येथे चाट मसाला पण घातलेला आहे. थोडीशी हळद घालायची. अर्धा चमचा मी येथे लाल तिखटाचा वापर करत आहे. हिरवी मिरचीची पेस्ट जरी वापरलेली असली तरीसुद्धा मी येथे लाल तिखट वापरलेलं आहे. तुम्हाला नको असेल तर तुम्ही स्किप करू शकता. दोन चमचे मी येथे पांढरे तीळ घालून घेत आहे. तिळामुळे पुऱ्या दिसायला छान दिसतात. आता यामध्ये एक वाटी भरून आपल्याला चाळलेलं गव्हाचं पीठ घालून घ्यायचं आहे आणि कोथिंबीर घालून घ्यायची आहे आणि हाताने आपल्याला हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये बिलकुल पाण्याचा वापर करायचा नाही, कारण बटाटा आपण उकडून घेतलेला आहे, त्यामुळे हे व्यवस्थित असं मिक्स होतं. फक्त थोडंसं आपल्याला तेल घालून घ्यायचं आहे आणि पाणी न घालताच आपल्याला याचा चांगला गोळा घट्टसर मळून घ्यायचा आहे. जर पाणी घातलं तर हे पीठ पातळ होतं आणि पुऱ्या पण तेलकट होतात. थोडंसं पीठ मी अजून घालून घेतलेलं आहे आणि पुन्हा एकदा थोडंसं तेल घालून घेऊयात. व्यवस्थित हा गोळा आपल्याला घट्टसर असा मळून घ्यायचा आहे. येथे पाहू शकता अशा पद्धतीने हा गोळा आपण मळून घेतलेला आहे. आता झटपट आपल्याला पुऱ्या लाटायला घ्यायच्या आहेत. त्यासाठी मी येथे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. आता या पिठाचे आपल्याला समान आकाराचे असे गोळे करून घ्यायचे आहेत. तर चपातीपेक्षा थोडासा मोठा गोळा घ्यायचा आहे आपल्याला आणि याला असं गोल करून घ्यायचा आहे व्यवस्थित. त्यानंतर पिठामध्ये आपल्याला दोन्ही साईडने बुडून घ्यायचा आहे. त्यानंतर आपण हा गोळा लाटून घेऊयात. हवं तर तुम्ही छोटे छोटे गोळे करून एक एक पुऱ्या लाटून घेऊ शकता, पण खूप वेळ जातो, त्यामुळे अशा पद्धतीने तुम्ही पटकन ह्या पुऱ्या बनवू शकता. तर एक मोठा गोळा घेऊन आपण पिठामध्ये बुडून घेतला. आता याला आपण लाटून घेऊयात. खूप पातळ पण नाही लाटायचा आणि खूप जाडसर पण नाही लाटायचा, तर व्यवस्थित आपण अशा पद्धतीने लाटून घेऊयात. थोडंसं पीठ लावून पुन्हा एकदा घेऊयात आणि हा गोळा आपण व्यवस्थित लाटून घेऊयात.
अशा पद्धतीने पोळी लाटून आपण जर पुऱ्या केल्या तर खूप झटपट तयार करता येतात. आता एक अशा पद्धतीची काट असलेली वाटी घेऊन आपल्याला याच्या पुऱ्या पाडून घ्यायच्या आहेत. उरलेल्या पिठाचा गोळा करून घ्यायचा आणि पुन्हा त्याच्या पुऱ्या आपण लाटून घ्यायच्या आहेत. तर सर्व काही पुऱ्या आपण करून घेतल्यानंतर येथे तेलामध्ये आपल्याला तळून घ्यायच्या आहेत. तेल व्यवस्थित गरम झाल्यानंतरच आपल्याला त्यामध्ये पुऱ्या टाकून घ्यायच्या आहेत. तर अशा पद्धतीने झारीने थोडंसं प्रेस करून लगेचच पुरी टम्म फुगते. दोन्ही साईडने खरपूस अशा आपल्याला ह्या पुऱ्या तळून घ्यायच्या आहेत, कच्च्या पण ठेवायच्या नाहीत. तर येथे पाहू शकता टम्म अशा आपल्या ह्या पुऱ्या फुलतात तेलामध्ये. गरम गरम ह्या पुऱ्या खायला खूप छान लागतात. पुऱ्या तळून झाल्या की झाऱ्यामध्ये घेऊन एक्स्ट्राचं तेल काढून घ्यायचं आणि त्यानंतर टिश्यू पेपरवर आपल्याला ह्या पुऱ्या ठेवून घ्यायच्या आहेत. म्हणजे त्यातील एक्स्ट्रा जे काही थोडंसं तेल राहिलं असेल ते सर्व निघून जातं. तर अशा पद्धतीने सर्व बटाट्याच्या पुऱ्या आपण आता करून घेऊयात. खूप छान लागतात. एकदा तरी तुम्ही या पद्धतीने नक्की करून पहा. दह्यासोबत, लोणच्यासोबत किंवा सॉससोबत किंवा एखाद्या हिरव्या चटणीसोबत तुम्ही झटपट तयार करून देऊ शकता. आजची ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. रेसिपी मित्रमैत्रिणींना, नातेवाईकांना जरूर शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर पटकन सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका मस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.